हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. सकाळी आठची वेळ झाली आहे तरी सुद्धा ना वातावरणामध्ये असं मस्त गारवा पसरलेला आहे आणि ना धुकं सुद्धा आहेत. म्हणावी तशी गरमी इकडे तरी अजून चालू झाली नाहीये, जशी उन्हाळ्यामध्ये असती. आणि सकाळी असं गार वातावरण आहे. मग थोडासा वेळ मी जाऊ दिला. सकाळची माझी सगळी कामं आवरून झाली, स्वयंपाक झाला होता, त्यांना टिफिन दिला त्यामुळे. आणि मग मी इथे बाहेर झाडू मारायला घेतला. असं म्हणतात की जेव्हा घरातली व्यक्ती सकाळी सकाळी कामासाठी वगैरे बाहेर पडते ना, तर तेव्हा लगेच व्यक्ती बाहेर गेल्यानंतर झाडू मारू नये. म्हणून मी जवळपास एक तास मध्ये जाऊ दिला आणि आठ सव्वा आठच्या दरम्यान इथे मस्त झाडू मारून घेतला. सगळं बाहेरचं cleaning करून झालं आणि त्यानंतर मग kitchen मध्ये आली. जी काही भाजी वगैरे होती ती थो-, छोट्याशा टोपामध्ये काढून घेतली आणि मग kitchen सुद्धा पूर्ण क्लीन करून घेतलं. जेवढं आपण क्लीन ठेवू ना तेवढं आपल्या आरोग्यासाठी देखील छान असतं. आणि जेव्हा आपल्याला ह्या सवयी लागतात ना तर तेव्हा ते केल्याशिवाय आपल्यालाही बरं वाटत नाही. जिथल्या तिथे सगळं असलं की बघायला सुद्धा छान वाटतं. त्यानंतर आता मी आली आहे, वेळ माझ्याकडे आहे तर म्हटलं हे पण काम करून घेऊ. तर आम्हाला ना गॅलरीमध्ये जायचं असेल तर खूप कमी जागा राहते आणि ही विंडो ओपन करायला होतच नाही, कारण इथे sofa आहे. म्हणून आता मी त्या सोफ्याची पण जागा चेंज करते. कधीतरी असा घरामध्ये चेंज केला ना की आपल्याला पण खूप छान वाटतं, काहीतरी घरामध्ये वेगळं वाटतं आणि अशा पॉझिटिव्ह वाईब्स भेटतात. आणि ना सकाळी सकाळी समोरच्या साईडतून ना सकाळचा तो सूर्यप्रकाश ना घरामध्ये येतो, ते मला बघायला खूप बरं वाटतं. असं म्हणतात ना की सकाळची सूर्यकिरण घरामध्ये येणं खूप चांगलं असतं, म्हणून म्हटलं की हा बदल आपण करूयाच. सकाळ सकाळचं जे कोवळं ऊन असतं ना तर ते आपल्यासाठी सुद्धा खूप छान असतं. नवजात बालकाला आपण बऱ्याच वेळेस बघतो की सकाळी कोवळ्या उन्हामध्ये घेऊन बसतात. मग आता इथे घरामध्ये हा सकाळचा कोवळं ऊन येतोच आहे, तर मग हे समोर असं sofa ठेवून त्याला येण्यापासून तरी का थांबवू, म्हणून म्हटलं की हा छोटासा बदल तरी मी करतेच आणि त्यासाठी चाललेली माझी सगळी धडपड. ठरवून कोणतीही गोष्ट केली नाही तरी सुद्धा वेळ होता म्हणून असं वाटलं की आजचा सगळा दिवस मी cleaning साठीच देते की काय, पण माहिती नव्हतं की पुढे मला हे हातात घेतलेलं काम अर्धवट सोडून शॉपिंगसाठी जावं लागणार आहे. बघाच माझी काय गंमत झाली आता पुढे.
आता सगळं तर काम आवरलं होतं. दुपारी विश्वम देखील मस्त झोपला होता, वेळ होता म्हणून म्हटलं की हा रॅक ना बऱ्याच दिवसांपासून क्लीन करायचा राहून गेला होता. आणि मग दुपारी जवळपास दोनच्या दरम्यान मी मस्त हा रॅक पूर्ण रिकामा करायला घेतला. म्हटलं की सगळं एकदम क्लीन करू आणि एकदम असे डब्बे वगैरे छान घासून त्यामध्ये सामान भरून ठेवलं ना तर छान वाटतं आपल्याला सुद्धा kitchen मध्ये काम करायला, एक पॉझिटिव्हिटी भेटते आपल्याला पण. असं नजर जरी त्या डब्यांवरतून त्या वस्तूंवरतून फिरली ना तरी सुद्धा खूप भारी वाटतं. एकाच दिवसामध्ये जर सगळं kitchen क्लीन करायचं म्हटलं ना की एकदम माझ्यावरती मला तो कामाचा लोड आल्यासारखंच वाटतं. म्हणून मी कधीतरी ट्रॉल्या सगळ्या क्लीन करून घेते, तर कधी हा रॅक पूर्ण क्लीन करून घेते, तर कधी फर्निचर असेल तर ते क्लीन करून घेते. असं केलं ना आपल्यावरती पण तो एकदम लोड येत नाही, थकवा जाणवत नाही आणि दुसरी कामं करण्यासाठी सुद्धा अजून एनर्जी असते. मी तरी असंच करते, तुम्ही पण असंच करतात का? अशी सगळी भांडी kitchen ओट्यावर मांडून ठेवली होती आणि अचानक मी गेली होती स्टेशनला त्यांना घेण्यासाठी. अर्ध्या रस्त्यामध्ये येताना आमचा विचार झाला की आपण शॉपिंग करूया. शॉपिंग म्हटलं की वेळ तर लागणारच. काहीच वस्तू घ्यायच्या होत्या पण त्या घेण्यासाठी सुद्धा आमचा बराच वेळ गेला आणि मग भूक लागली म्हणून येताना मस्त pizza घेऊन आलो आणि मग सगळ्यांनी बसून pizza खाल्ला. त्यानंतर मी माझी राहिलेली जी काही कामं आहेत ना ती आवरली. राहिलेल्या कामांमध्ये सगळ्यात अगोदर म्हणजे जो मी रॅक क्लीन करण्यासाठी काढला होता ना तर तो मला अजूनही भांडे घासून धुवून त्यामध्ये सगळं भरून लावून ठेवायचं होतं. ते केल्याशिवाय मला पुढचं काहीही करणं पॉसिबल नव्हतं kitchen मध्ये, म्हणून मी इथे पटापट कामाला लागली. एकदा का आपण kitchen स्वच्छ केलं ना की बाकीची कामं आवरायला जास्त वेळ लागत नाही आणि जडही जात नाही. आता बाहेरून येऊन pizza तर खाल्लाच आहे, जास्त भूक नव्हती. रात्री काय बनवायचं तर हलका फुलका असा बेत केला आहे इथे आम्ही veg पुलावचा. तर पुढे मी तुमच्याशी ती recipe देखील शेअर करेलच. कसं असतं ना आपलं, आपण एक काम करतोय परंतु अचानक दुसरं काम काही अर्जंटमध्ये करायचं असेल तर हे काम पेंडिंग ठेवून आपण ते काम करतो आणि राहिलेलं जे काम आहे ते सुद्धा करण्यासाठी वेळ देतो आणि ते सुद्धा असं तसं नाही तर अगदी मन लावून आपल्याला हवं तसंच आपण करतो. veg pulao बनवण्यासाठी मी इथे सगळं मस्त टोमॅटो, कांदा वगैरे छान कट करून घेतला आणि इथे दही देखील मी त्यामध्ये टाकणार आहे. सगळ्यात अगोदर तर मी आता इथे तेल गरम करण्यासाठी ठेवलं. आता आमच्याकडे ना सगळ्यांनाच रात्रीच्या जेवणामध्ये veg biryani म्हणा, पुलाव असेल, खिचडी असेल, वरण भात, म्हणजे भाताचे जे काही प्रकार आपल्याला बनवता येतील ना तेवढे सगळे सगळेच जण आवडीने खातात. म्हणून मला सुद्धा बऱ्याच वेळेस ना रात्रीचं जेवण बनवायला तितकंसं अवघड जात नाही. तर आता तुम्ही बघत आहे इथे मी मस्त कांदा छान लालसर परतून घेणार आहे आणि सोबतच बटाटा देखील त्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे तो देखील छान फ्राय होईल.
तर मी जे काही कांदा, बटाटा, कढीपत्ता वगैरे टाकला ना, तो छान असा फ्राय झालाय हलकासा. आणि आता त्यामध्ये मी टाकणार आहे टोमॅटो. त्याच्याने एक छान आंबट टेस्ट येते, पण अजून आंबट टेस्ट यावी यासाठी मी नंतर त्यामध्ये दही ॲड करणार आहे. तर हे मी आता काही दिवसांपासूनच असं नवीन बनवायला लागली आहे दही टाकून. ही recipe मी ह्यांच्याकडून ऐकली आहे, ह्यांनी कॉलेजमध्ये एका सरांकडून ते ऐकली होती. म्हटलं की चल बनवून बघूया नवीन काहीतरी, आणि खूप टेस्टी बनतो. तुम्ही सुद्धा कधीतरी हे नक्की ट्राय करून बघा. टोमॅटो ना लवकर आणि छान असा गळण्यासाठी मी त्यावरती ना छोटीशी डिश झाकून ठेवली होती, ज्यामुळे तो छान फ्राय होईल, आतमध्ये छान एकजीव होऊन जाईल त्या कांद्या बटाट्यासोबत, असं जाडा जाडा राहणार नाही. आणि आता इथे मी ना लसूण, कोथिंबीर, अद्रक, जिरा टाकून जी पेस्ट तयार केली आहे ना, तर ती देखील मिक्स करून घेत आहे. आता मी जे दही मिक्स करत आहे ना, तर ते मिक्स करण्या अगोदर मी अगोदरचा जो मसाला होता तो पूर्ण थंड होऊ दिला आणि त्यानंतर हे दही मिक्स केलं आहे. आणि आता त्यामध्ये मीठ, धनिया जिरा पावडर, biryani मसाला असेल तर, किंवा मग आपण घरी बनवलेला जो मसाला असतो ना, तर तो मिक्स करून घेत आहे. त्याच्याने ना खूप छान टेस्ट येते या पुलावला. आता तांदूळ तर आपल्यावरती आहे, रोज जेवणामध्ये वापरतो तो तांदूळ किंवा खास बासमती राईस वापरला तरी सुद्धा चालेल. आणि याच्या मस्त अशा तीन शिट्ट्या मी घेणार आहे आणि तुम्हाला देखील दाखवते की आता हा veg pulao कसा बनला आहे. मी तर फार उत्सुक आहे हा खाऊन बघण्यासाठी. मुलांना तर सुगंध पसरल्यामुळे तर एवढी भूक लागली होती ना की विचारायलाच नको. आणि बघा असा हा मस्त मोकळा सुटसुटीत आपला हा आजचा veg pulao इथे बनून तयार झाला आहे. पण हा vlog कसा वाटला तुम्ही मला कॉमेंट करून नक्कीच सांगा. हा चला, तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.